Chhagan Bhujbal यांनी विधानसभा जागावाटपासंदर्भात केलेल्या मागणीचा भाजप नेते Sudhir Mungantiwar यांनी समाचार घेतलाय. माध्यमातून जागावाटपाच्या चर्चा करणं गैर असल्याचं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. Mahayuti च्या जागावाटपात राष्ट्रवादीची उपेक्षा होऊ नये यासाठी 80 ते 90 जागा देण्याच्या शब्दाची भाजपला आतापासूनच आठवण करून द्यावी अशी अपेक्षा अन्न नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांनी व्यक्त केली होती.
योग्य तो वाटा जो आहे Mahayuti मध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं 80-90 आपल्याला जागा मिळतील. यावेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये.
यातून कारण नसताना काही अडचणी, समस्या निर्माण होतात. जागेंच्या संदर्भात
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
काही अजितदादांचं मत असेल किंवा इतर मित्रांचं मत असेल तर त्यांनी अमितभाईंशी, देवेंद्रजीशी चर्चा केली पाहिजे, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजींशी चर्चा केली पाहिजे. चॅनल्सच्या माध्यमातून आम्हाला इतक्या जागा हव्या असं म्हणणं हे गैर आहे, कारण याच्यामध्ये कोणताच पुरावा नसतो की तुम्हाला कोणी आश्वस्त केलं. आणि मग सांगायचंच असेल तर स्पष्टपणे सांगितलं पाहिजे की आम्हाला इतक्या जागा देण्याच्या संदर्भामध्ये या या नेत्यांनी आम्हाला शब्द दिला होता.
विधानसभेच्या जागावाटपावरून आत्ताच धुसफूस सुरू झालेली आहे असं दिसतंय.